सव्वीस जानेवारीला मनोज जरांगेंचा पायी मोर्चा मुंबईत धडकणार आहे. मुंबईत धडक दिल्यावर सरकार आरक्षणाबाबत गांभीर्यानं निर्णय घेईल असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसंच लवकरच मुंबई दौऱ्याचं वेळापत्रक जाहीर करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. दरम्यान आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी मुंबईकडे कूच करण्याचा प्लॅन ठरवलाय. मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्याचा एक्सक्लुझिव्ह प्लॅन ABP माझाच्या हाती लागलाय. याच प्लॅनविषयी मनोज जरांगेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
अ, सुरुवातीला पहिला प्रश्न असा आहे की आताही तुम्हाला वाटतं का की वीस तारखेला तुम्हाला मुंबईला जाण्याची वेळ येईल?
वाटलं नसतं, परंतु या अगोदर तीन महिन्याचा वेळ दिला, नंतर चाळीस दिवसात दिला, त्यानंतर आपण पुन्हा त्यांना दोन महिन्याचा दिला चोवीस डिसेंबरपर्यंत. ते आता वाटायला लागलं आपणच सावध राहूया. विश्वास तर सरकारवर ठेवणं आवश्यक आहे, ठेवलाच पाहिजे, कारण न्याय देणारे ते आहेत, परंतु मराठा समाजालाही न्याय मिळाला पाहिजे. यासाठी वीस डिसेंबरला मराठी सॉरी वीस जानेवारीला मराठी मुंबईकडं आंतरवालीतून पायी निघणार.
बर, अ, कसं निघणार?
पायी जातो आम्ही सगळे. म्हणजे इकडचा जो भाग आहे, जालना, संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर हा सगळा पट्टा इकडचा, बुलढाणा, परत अमरावती, वाशिम, हे सगळे जिल्हे हे आंतरवालीकडे इकडूनच येतील, कारण इथून आम्ही सगळे सोबत निघूयात आणि मध्ये निघताना जो मार्ग आता रूट तयार होईल त्या मार्गावर सगळे सहभागी होत चालतील.
बरं, कसा रूट आहे साधारणपणे?
रूट ठरला नाही, चाचपणी सुरू आहे. दोन तीन टीमा आमच्या गेलेल्या आहेत की कोणता रस्ता योग्य राहील आणि गैरसोय होणार नाही, सोय होईल, सोयीच्या हिशोबानं रस्ता करणं आवश्यक आहे, कारण हे आंदोलन शांततेचं असल्यामुळं सोयीच्या हिशोबानं करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं टीमा रस्ता बघताय. जवळपास दहा लाख वाहनं येण्याची शक्यता आहे सगळे.
बरं, किती नोंदणी किती झाली आतापर्यंत तुमची?
तीन तीन कोटीला कमी नाही पडणार लोक यायला. तीन कोटी मराठा समाज येणार, कारण घरी बसून तरी काय करावं, घरी बसलं तरी पोराला न्याय मिळाला नाही, पोरांचे वाटोळ व्हायला लागले, लाखाने पोरं सुशिक्षित बेकार व्हायला लागले, घरी बसून तरी काय करावं, म्हणून मराठ्यांनी सर्व ठरवलं आता चला आपण सगळेच जाऊयात, आरक्षणच तिथं आहे, शांततेत जाणार, आनंदात जाणार, आनंदाचा उत्सव रस्त्यानं राहणार, सगळे शांततेत, सगळ्या आमच्या पारंपरिक सगळे वाद्य खेळ खेळत खेळत जाणार आम्ही सगळे, एकदम कोणाला थकवा येणार नाही असं सगळे शायरांचे पवाडे असतील, कीर्तन असतील, भजनं असतील, सगळं काय राहिले. आमचे खेळ सांस्कृतिक मराठ्यांचे जे खेळ आहेत तेही त्याच्यामध्ये राहणार, सगळे आनंदात मुंबईत जाणार, आरक्षणसुद्धा आनंदातच घेऊन येणार. माघारी आरक्षण घेतल्याशिवाय कोणी फिरत नाही आमच्यातलं. आता
अ, तुम्ही जे सी बी एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करता किंवा एवढं जे सी बी फुलावरती खर्च करता, मग आता पुन्हा प्रश्न असा निर्माण होईल आणि तो निर्माण केलाही जाईल की ह्या सगळ्या दौऱ्याचा खर्चाचं काय?
आम्ही आमच्या आम्ही का आम्ही शेतकरी आहेत ना, चक्कच घाम गाळतो आम्ही, कष्ट करतो, आम्ही आम आमच्या गावातले लोक किती ग- जाणार आहेत, गावातले पोरं अमुक अमुक इतके जाणार आहेत, त्याला इतक्या गाड्या लागणार आहेत, त्या गाड्याचा डिझेल आमच्या गावातले लोकच उभा करणार सगळं. सगळ्या गावातले लोक मिळून त्याला थोडं थोडं खायला जरी दिलं सुक्कं खूप दिवस टिकण्यासारखं तरी दोन महिने पूर्ण एवढं घराघरातून थोडं दिलं तरी त्याला राहील थोडं थोडं. तेही काम आमच्याच लोक वाटं लावताना करणार आहेत. ज्यांना वाटं लावायचंय, गाव वाटं लावतंय, तुम्ही MUMBAIला चाललात लढण्यासाठी मराठा आरक्षणाच्या, हे माझ्याकडून हे खाऊ तू घेऊन जाय, काही बाजरीचं दळण देणार, काही गव्हाचं देणार दळण, कोणी भरडा देणार आहे गव्हाचा शिरा करून खायसाठी, कोणी तांदळाचे कट्टे देणार आहेत. आता भूक लागल्यावर भाकरी करायचं कटळा आला खुशाल तांदळ नुसते भातं खायचे, नुसता शिरा आणायचा आणि काय रेटून काढ्या आणि ते झोपले निघाले परत पुढं. आम्ही सगळ्या तयारीने जाणार आहेत. तो काय खर्च लागन ते आमच्या गावातले सगळे घरं मिळून उचलणार.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.